स्वागत आहे मित्रांनो. तर पहा, आपण कांदे भरत आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, कांदे आपण असं टोपल्यामध्ये भरून व कॅरेटमध्ये भरून, तर मित्रांनो, असं बैलगाड्यामध्ये कॅरेटमध्ये भरून घेऊन जात आहे. कांद्याची चाळ तिकडं आहे. हे कांद्याच्या चाळमध्ये भरून ठेव ठेवत आहे मित्रांनो. असं बैलगाड्याच्या सहाय्याने कॅरेटमध्ये थोडं थोडं भरत आहे आणि भरून घेऊन जात आहे मित्रांनो. आणि हे असं वातावरण झालेलं आहे पाणी पावसाचा, म्हणून आपण ते कांदे चाळीत ठेवणार आहे मित्रांनो. काळे बैलमध्ये नेऊन ठेवणार आहे. तर आता कॅरेट भरलेले आहे बैलगाड्यामध्ये. ते बैलगाड्यामध्ये आपण घेऊन जाणार आहे. पकडून बस रे, पक पक पकडून बस, पकडून बस, पकडून बस. हा हा. <laughs> तर मित्रांनो, अशा पद्धतीने बैलगाड्यामध्ये घेऊन जात आहे. कुदू नको रे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, कमेंट नाही करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. <laughs> Okay okay.
ये ये
हा उचल. पिल्लू, काय काय आहे ना, काय काय रे?
मला दे बाई.
हा.
बसली बसली पुढे पुढे.